महादेव कोगनुरे यांना उमेदवारी द्या, निवडून आणण्याची जबाबदारी आमची, काँग्रेस जिल्हा संघटक रमेश हसापुरे यांची मागणी. दक्षिण सोलापूर मतदारसंघातून काँग्रेसची उमेदवारी महादेव कोगनुरे यांनाच देण्यात यावी, अशा आग्रही मागणीचे निवेदन काँग्रेस पक्षाचे जिल्हा संघटक रमेश हसापुरे यांच्या वतीने सुशीलकुमार शिंदे यांना देण्यात आले. याप्रसंगी ते बोलत होते.
सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने जिल्हा संघटक रमेश हसापुरे यांच्यासह आज केंद्रीय गृहमंत्री आदरणीय शिंदेसाहेब यांना महादेव कोगनुरे यांना दक्षिण सोलापूर तालुक्याचं विधानसभेचं तिकीट मिळावं म्हणून आज निवेदन दिलं. तसेच आमच्या दक्षिण सोलापूर तालुक्या वतीने आज निवेदन देताना सूर्यकांत फनखेडे, माळप्पा शिंदे, जयशंकर जकुणे, अमर पाटील कंदलगाव, कृष्णा पाटील, समर्थ हिटनळे, गौरीशंकर चौगुले, नोमन मुर्शी यांच्यासह आज मी शिंदे साहेबांना निवेदन दिलो आणि दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये महादेव कोगनुरे गेल्या 4-5 वर्ष MK फाउंडेशनच्या वतीने समाजकार्य दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये करत आहेत व त्यांचे एक संयमी व अभ्यासू नेतृत्व असल्यामुळे त्यांना महादेवजी कोगनुरे साहेबांना तिकीट मिळावा, माझी जिल्हा संघटक आणि दक्षिण सोलापूर तालुक्याच्या वतीने माझी एक शिंदे साहेबांना विनंती मी केलो. आज शिंदे साहेबांना मी आज निवेदन देताना सांगितलं की एक संयमी, एक समाजकार्य करणाऱ्या माणसाला जर तिकीट दिलं तर दक्षिण सोलापूर तालुक्याचं सुजलम सुफलम झाल्याशिवाय राहणार नाही, म्हणून मी साहेबांना सांगून आज निवेदन दिलो. महादेवजी कोगनुरेंना विधानसभेचं तिकीट मिळावं ही माझी एक कळकळीचं विनंती आहे.